तर नमस्कार बहिणींना भावांनो, तर माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत बरं का. तर बरेच बहिणींना भावांना कंबर दुखीचा किंवा टाच दुखायचा असा लय म्हणजे लय त्रास असतो. म्हणजे आपल्या पायाची जी टाच असते ती टाच लय दुखती. बरेच बहिणींची ही कंडिशन आहे सध्या चालू आणि बरेच भावांची पण ही कंडिशन आहे की टाच दुखती आणि टाच इतके प्रमाणात दुखती ना की आपल्या चालायच्या टायमिंगला आपल्याला चालता येत नाही, पाय खाली अजिबात टेकू देत नाही आपली टाच, इतकी टाच दुखत असते. तर त्याच्यासाठी आपल्याला ना घरगुती उपाय करायचा आहे. झाडपाल्याचं औषध आहे बरं का ते, पण झाडपाल्याचं औषध म्हणलं तर कुठं वनात शोधायला जायची गरज नाही बरं का आपल्याला ती झाडपाल्याचं औषध. तर ती झाडपाल्याचं औषध प्रत्येकाच्या दारात असतेच, म्हणजे आपल्या अंगणात, दारात किंवा आपल्या गल्लीत कुठेही ती झाड उपलब्ध असतं म्हणजे असतंच, प्रत्येकाच्या दारात ती झाड असतेच. आणि त्या झाडाचा आज आपल्याला असला भारी उपाय करायचा आहे ना की त्या 10 मिनिटात त्या पानापासून जर आपण असं त्या पानाचा उपयोग करणार नाही तर 10 मिनिटात आपली टाच दुखायची राहणार, आपली कंबर दुखायची राहणार. तर ते झाड कशाचं आहे मी तुम्हाला दाखवते, चला तुम्ही. तर आपण आहे ना आपल्या अंगणात आले बरं का, आणि आपल्या अंगणात ते झाड आहे, तर ते झाड तुम्ही बघू शकताय. तर हे रुईटीचं झाड आहे, प्रत्येकाच्या दारात उपलब्धच असतं. आणि हे झाड कशावरून ओळखायचं, ह्याला असे पांढरे फुलं येतात बरं का. पहिल्यांदा काय असतं हे असं झाड दिसतं, हो का, ह्याच्या काया, आणि परत त्या फुलेवर फुलं असे फुलं दिसतात. तर ह्या फुलावरनं लगेच ओळखू येईल हे रुईटीचं झाड आहे. आणि बरेच बहिणीला भावांना हे पानांवरनं बी कळतं की हे रुईटीचं झाड आहे म्हणून. तर हे जे पानं तुम्ही बघू शकताय असे प्रकारचे आहेत. तर असला भारी उपाय आहे ना हा टाचावरून आपल्या कमरेवर. तर आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं, 4 पानं आपल्याला काढून घ्यायचेत. तर चला आपल्या छोटे छोटे पानं घ्यायचेत, लय पण मोठे घ्यायचे नाहीत. आणि हो का इथं पण आहे अजून. तर तुम्ही बघा मी पान तोडलं त्यातनं काय बाहेर निघते. तर हे बघा ह्यातनं हा चिक निघतो पांढऱ्या कलरचा. तर आपल्याला ह्या चिकाचा काय उपयोग करायचा नाही, तर हे चिक असं निघून द्यायचं त्यातलं. तर आपल्याला 4 पानं घ्यायचेत. तर चारही पानाला तसं चिक बाहेर निघलेला आहे. तर चला आपल्याला काय करायचं या पाण्याचं दाखवते मी तुम्हाला. तर आपल्याला आहे ना हे पान एकदम स्वच्छ धुवून घ्यायचे बरं का. ह्याला चिक असतो, तर त्या चिकाचं आहे ना काही उपयोग नाही आपल्याला, त्यामुळे आपल्याला स्वच्छ एकदम धुवून घ्यायचे पाण्याने. तर इथं नळाला पाणी चालू आहे, त्यामुळं मी इथं चिक ही धुवून काढते. कोण कोण म्हणतं त्यातनं दूध निघतं, ते दुधासारखं दिसतं पण तो चिक असतो, त्या चिकाचा आपल्याला काही उपयोग नाही बरं का. तर स्वच्छपणे असे पानं धुवून घेतलेत मी. तर चला तर बहिणींनो भावांनो आपण घरात आलोय आणि आपण पानं धुवून घेतलेले. मी तुम्हाला सांगितले त्याला चिक होता आणि धूळ बसून म्हणजे बाहेर पानावर ह्या भरपूर अशी धूळ बसली, कारण की असताना हे पान एकदम मऊ आहे आणि धूळ फुफट ह्याच्यावर बसला का ती ह्याच्यावर चिटकून राहतो. तेव्हा आपल्याला पान एकदम स्वच्छ धुवून घ्यायच्यात आणि स्वच्छ धुवून घेतल्याच्या नंतर आपल्याला कॉटनच्या कपड्याने हे पानं पुसून घ्यायच्यात.
पानं अजिबात वल्ली ठेवू नका बरं का, पुसून घ्या. हा उपाय तुम्ही एकदा केला ना तर खरंच टाच किंवा कंबर तुमची दुखायची राहणारच. आणि तुम्ही म्हणता खरंच ताईने लय भारी उपाय सांगितलाय आम्हाला. आणि घरच्या घरी उपाय, ह्याला एक रुपये खर्च करायची गरज नाही, काहीच करायची गरज नाही. फक्त आपल्या दारात अंगणात आपल्याला ही पानं तोडून आणायच्या. कुठंही उपलब्ध असतात ही पानं. मी तर तुम्हाला कळ्या पण दाखवल्या त्या झाडाच्या, फुलं पण दाखवले तुम्हाला. लगेचच हे झाड ओळखू येईन. रुईचं झाड म्हणतात ह्याला, तर रुईचे पानं म्हणतात, रुईचे झाड म्हणतं ह्याला. तर आपल्याला रुईटीचे पानं घ्यायच्यात, रुईटी किंवा रुई असं कुणी काही म्हणतं आणि हिंदीत ह्याला वेगळंच नाव आहे जरा. तर हा रुईटीच्या पानाचा उपाय असला भारी होणार ना तर खरंच तुमची टाच दुखू किंवा कंबर दुखू त्याच्या एकदम भारी आणि एकदम जालिम उपाय हा बरं का. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं माहिती का, असे दोन पानं घ्यायच्यात, हे दोन असे पानं घ्यायच्यात आणि ह्यांना असे इथं ठेवायच्यात. आणि पहिल्यांदा तर आपल्याला गॅस चालू करून घ्यायचा आहे. तर मी इथं गॅस चालू करून तवा ठेवलाय गरम करायला, गरम करायला तवा ठेवलाय. तोपर्यंत काय करायचं आपल्याला माहिती का, तर ह्याच्यात मी तेल घेतलंय. आपण राईचं तेल घेऊ शकते किंवा खोबऱ्याचं तेल घेऊ शकते. फक्त ह्या दोनच तेलांचा उपयोग करा, दुसरं कोणतंही तर तेल घेऊ नका. कारण की कमरेच्या साठी ना, कमरेच्या दुखण्यासाठी राईचं तेल आणि हे खोबऱ्याचं तेल हे दोनच उपयोगी चांगलं येतं. आणि ह्याने खरंच अर्धा एक तासात आपला दुखणं नाहीसं होऊन जातंय. दुसरं कोणतंही तेल घेऊ नका, फक्त राईचं किंवा खोबऱ्याचं तेल घ्या. तर 10 मिनिटात आपलं दुखणं राहतं बरं का. आपली कंबर जर दुखत असली ना तर 10 मिनिटं फक्त आपल्याला कमरेवर हे पाणी ठेवायचे. ते कसे ठेवायचे मी तुम्हाला दाखवते. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला ह्याला तेल लावून घ्यायचे. तुम्हाला मी आता सांगितल्यासारखं राईचं किंवा खोबऱ्याचं तेल तुम्ही दोन्ही घेऊ शकते. फक्त दोन्ही मिक्स करायचं नाही आपल्याला. राईचं एक तर राईचं तेल लावायचं किंवा खोबऱ्याचं असलं तर खोबऱ्याचं तेल लावायचं. तर ह्याला असं हे तेल लावून घ्यायचं. ह्याच्यानंतर आहे ना ज्या साईडला आपण खोबऱ्याचं तेल लावले ना त्याच साईडने आपल्याला असं तव्यावर ठेवून घ्यायचंय. आता आपल्या दुसऱ्या पानाला पण तेल लावायचंय. तर ह्याला बी तेल लावून झालंय बरं का. तर आपल्याला ह्या साईडने असं तव्यावर ठेवायचंय. हे कवर ठेवायचं माहिती का, जोपर्यंत असं गरम होत नाही ना तोपर्यंत ठेवायचं. फक्त पानं आहे आणि त्याला तेल लावलंय त्यामुळं लगेचच गरम होतात हे पानं. तर आपल्याला आहे ना लगेच गरम करून घ्यायच्यात. तर गॅस मी बारीक केलाय कारण की जेणेकरून आपले पानं करपणार नाही, काय नाही, व्यवस्थित एकदम छान प्रकारे गरम होतील. तर ह्याला आपलं तेल लावलेलं आहे आणि ह्याला उलटा पालता काही करायचं नाही. ज्या साईडने आपण टाकलं ना त्याच साईडने फक्त गरम होऊ द्यायचे, दुसरं काही करायचं नाही. आता मी ह्या साईडने टाकलंय ना तर ह्या साईडने फक्त गरम होऊ द्या. ही बाजू अशी पलटी करायची नाही. आपण ह्या खालच्या साईडला तेल लावलेलं आहे ते तसंच ठेवलंय.
तर आता आपण गॅस बंद करून घेऊ, कारण की पानं आपली गरम झाले. आता आपल्याला काय करायचं माहिती का, ह्या ताटात आहे ना आपल्याला हे पानं काढून घ्यायचे. तर ह्या साईडने बघा आपण तेल लावलेलं. तर आता आपल्या ह्या पाण्याचा कसा उपाय करायचा ना मी दाखवते. चला उपाय करू आपण ह्या पानांचा. तर आपण उपाय करायला आणले बरं का पानं, तर पानं आपले गरम आहेत. तर गरम किती प्रमाणात घ्यायचेत मी सांगते तुम्हाला. आपल्या माणसाला जितके असं सोसून गरम तेवढंच गरम घ्यायचंय. ज्या माणसाची कंबर दुखते ना त्याला आधी गरम विचारायचं की एवढे गरम बास का, आणि त्या माणसाला सोसून एवढेच गरम पानं घ्यायच्यात आणि हे असे चिटकवायच्यात कमरेला हे पानं, कारण की हे तेल असल्यामुळं पानं लय कडक असतात, गरम होतात. तर आपल्या माणसाला सोसून त्याप्रमाणे आपल्याला गरम ठेवायचंय. तर हे पान असे चिटकवले ना का लगेच कमरेला असे चिटकतात. तर आपल्याला तसं ठेवायचं नाही बरं का. तर ही माझी कॉटनची ओढणी आहे ना, त्याने मी ही कंबर बांधणार आहे. तर आपल्याला काय करायचंय, हे कमरेला असं ठेवायचं आणि हे असं इकडून पॅक बांधायचं. तर हे अशी कंबर पॅक बांधायची. तर 10 मिनिटात आपली कसलीही कंबर दुखू द्या, कसली बी कंबर दुखू द्या, 10 मिनिटात फक्त कंबर राहते. फक्त आपल्याला असे पानं गरम करून ह्याच्यावर बांधून ठेवायच्यात आणि कॉटनच्या कपड्याने, स्टोलनी, ओढणीने, कोणत्याही कॉटनच्या कपड्याने ही कंबर अशी बांधायची. 10 मिनिटात आपल्याला ह्याचा रिझल्ट कळतो. तर आपल्याला टाचासाठी आता काय करायचंय बघायचंय. चला आता आपल्या टाचाचा उपयोग करायचा आहे बरं का. ह्या पानांना आपल्या जवळ घ्यायचंय. हे 2 पानं आहेत बरं का, ह्यांना पुसून घेतलंय आणि एका वाटीत ना आंबे हळद घेतली, म्हणजे आपली जेवणाची हळद नाही घेतली, मेडिकलमध्ये कोणत्याही आंबे हळद भेटते, तर आंबे हळद मी घेतली इथं एका वाटीत. तर आपल्या त्यात आहे ना तेल टाकायचे. आणि तेल टाकून आहे ना ह्याला अशी मस्तपैकी मिक्स करून घ्यायचे. आणि आपल्याला काय करायचे, ह्याला गरम करून घ्यायचे. तर आता आपण गॅस पेटवून त्याच्यावर ही वाटीत ठेवू. तर गॅस बारीक केलाय मी, कारण की हळद गरम व्हायच्या आधीच करपून जाईल, त्यामुळं बारीक गॅसवर ह्याला गरम होऊ द्या. तर बघा किती छान गरम होती, बघू शकताय तुम्ही इथं. तर आपल्याला काय करायचं माहिती का, ही हळद कडायला लागले ना, म्हणजे गरम व्हायला लागले ना, काय हळदीचा कलर बदलतो. तर आता आपली हळद इथं गरम झाली. तर आपल्याला काय करायचं माहिती का, गरम झाली पण आपल्याला एकदम अशी कलर बदलूस तर ह्याला गरम करून घ्यायची आणि सारखी आहे ना हळद अशी हलवत राहायची.
तर हळदीला कडू द्या 2 मिनटं. तर आपली हळद आहे ना एकदम गरम झालेली आहे, तर आपल्याला इकडे घ्यायची. तर ही हळद गरम करायच्या टाइमला आहे ना आपण एक लक्षात ठेवायचं की हळद एकदम अशी पातळ नाही झाली पाहिजे, अशी घट्ट घट्ट राहिली पाहिजे. तर तुम्ही बघू शकता मी इतके उशीर गरम केली नाही हळदीला की जी पातळ हळद होती ती एकदम घट्ट झाली. अशी घट्टच हळद आपल्याला लागणार आहे, पातळ हळदीचा काही उपयोग नाही आपल्याला आपल्या टाचासाठी. तर आपली टाच सुद्धा 10 ते 15 मिनिटात राहते बरं का, फक्त 10 मिनिटं बांधून ठेवा तुम्ही टाचला सुद्धा आपल्या. पण ती आपण मगाशी जसं सुती कपड्यात बांधलेलं ना तसं आपल्याला हे बांधायचं नाही बरं का. ह्याला आपल्याला वेगळ्या एकदम वेगळी ट्रिक ह्याला बांधायची. तर बघा तुम्ही आता हे मोठं पान घेतलंय मी, बघा जे जे कोणाचे 2 टाचा दुखत असेल तर 2 पान घ्या, एक टाच दुखत असली तर एक पान घ्या. तर मी एक पान घेतलं इथं. आपलं हे पान आहे ना असं ठेवायचंय. आणि त्याच्यानंतर काय करायचं माहिती का, ह्या हळदीला ह्याच्यावर असं ठेवायचंय. तर सगळीकडे अशी लावून घेऊ नका बरं का, हळद पसरू नका ह्या पानाला, एकाच जागेला आपल्याला ही हळद ठेवायची. आणि जोपर्यंत गरम आहे ना ही हळद तोपर्यंतच आपल्याला ह्या हळदीचा उपयोग करायचा आहे. तर तुम्ही बघू शकता एकाच जागे मी ठेवली आणि एकदम घट्ट घट्ट अशी. तर आता पानावर मी हळद ठेवून घेतली बघा इथं. तर हे पान बाजूला ठेवून आपल्याला इथं घ्यायची चिकटपट्टी. तर इथं मी घेतली चिकटपट्टी. तर इथं मी घेतली चिकटपट्टी खोलून. तर आपल्याला ह्या चिकटपट्टीचा कसा उपाय करायचा आहे ना ते बी दाखवते मी, त्याचा उपयोग कसा होतोय. तर जे आपण हळद घेतलेली ना ह्या पानावर ती आपल्याला आपल्या बरोबर टाचावर असं ठेवायची. म्हणून मी सगळीकडे पसरवली नव्हती हळद, फक्त अशी टाच आपल्याला त्या गरम हळदीत ठेवून द्यायची. हे अशा प्रकारे ठेवायची. आणि जी आपली ही चिकटपट्टी ना ती चिकटपट्टी अशी पाना लावायची. ही अशी चिकटपट्टी आपली पाना लावायची आपल्याला. आणि हे तर आपल्याला कट करून घ्यायचे. तसेच आपल्याला ह्या साईडला पण करून घ्यायचे. इकडे बी चिकटपट्टी आहे ना ह्याला अशी चिटकवायची आणि आपल्या पायाला लावून घ्यायची. त्याच्यानंतर काय करायचं माहिती आहे का, ही चिकटपट्टी अशीच घ्यायची आपल्या पायाला चिटकून आणि इकडच्या साईडने अशी खालच्या साईडने अशी इकडे येऊ द्यायची आणि हे आपल्याला इथं कट करून घ्यायची.
जेणेकरून काय होणार माहिती का, जी पान आहे ना ते आपल्या टाचावरनं कुठं इकडे तिकडे हलणार नाही आणि जे आपण हळद गरम करून लावली ना ती बरोबर आपल्या टाचालाच बसणार, इकडे तिकडे कुठेही हळद जाणार नाही, बरोबर आपल्या टाचावर हळद बसण्यासाठी मी हा असा उपाय केलाय. आणि आपण पातळ हळद का घ्यायची नाही, कारण की पानावर जर आपण पातळ हळद ठेवली ना तर ती सगळी बाहेर ह्या पानातनं बाहेर पडणार हळद. त्यामुळे आपल्याला असे घट्ट लेप घ्यायचा हळदीचा, त्यात तेल टाकून गरम करून एकदम कडावायची आणि त्यानंतर घट्ट लेप घेऊन आपल्याला ह्या पानावर ठेवायचं आणि आपल्या अशा टाचाला लावून घ्यायचं. तर बघा मी इकडून तिकडून अशी टाच केली ना तरी सुद्धा हे पान निघत नाही, असं चिकटपट्टीने आपल्याला हे पान चिटकून घ्यायचे आणि गरम गरमच हळद लावायची आणि 10 मिनिटं ठेवायचं. असं 10 मिनिटात आपल्याला हे पान काढून टाकायचं, कारण की 10 मिनिटातच दुखायची राहते. त्यामुळं 10 मिनिटात आपल्याला हे पान टाचच बाजूला काढून ठेवायचं आणि कमरेचं सुद्धा 10 मिनिटात बाजूला काढायचंय. तर तुम्ही म्हणता जास्त वेळ ठेवला काय होतं का, काही होत नाही. तुम्ही अर्धा तास ठेवू शकताय, 1 तास ठेवू शकताय, काहीच होत नाही. पण 10 मिनिटातच मी का म्हणते काढायचं का, तर 10 मिनिटात आपलं दुखणं राहतंय. कमरेचं दुखणं असो, टाचचं दुखणं असो, 10 मिनिटात राहते. मग राहिल्याच्या नंतर आपण काढून टाकणार पण असं आहे. त्यामुळे मी म्हणलं 10 मिनिटं आपल्याला हे ठेवायचं. तुम्ही किती उशीर ठेवू शकते, पण 10 मिनिटात आपलं दुखणं इकडच्या तिकडं लगेच निघून जाते. आणि त्याच्यानंतर आपल्याला कळत सुद्धा नाही की आपलं खरंच आपली टाच दुखत होती का, खरंच आपली कंबर दुखत होती का. तर माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा.